दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांची पत्रकार परिषद आज संपन्न झाली. विविध विषयांवर आमदार नितेश राणे यांनी भाष्य केले. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे. Number one Nirdhar news, Kankavli.
Aditya ठाकरेंनी नवीन मतदारसंघाची चा शोध सुरू केलेला आहे. त्या मतदारसंघाचे तीन पर्याय त्यांच्या समोर आहे. एक तर अणुशक्ती नगर, दुसरा मुंबादेवी आणि तिसरा मुंब्रा. जसं राहुल गांधी पराभूत झाल्यानंतर वायनाडच्या शोधात निघालेले, तसंच आता आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रातला आपला वायनाड शोधायला सुरू केलेला आहे आणि त्याच्यासमोर हे तीन पर्याय आहेत. आदित्य ठाकरे वरळी लढवणार नाही, तोंडावर आपटलेला आहे. म्हणजे राज्यभरामध्ये जाऊन मोठी मोठी भाषणं करायची आणि स्वतःच्या बुडाखाली आग लागली, स्वतःच्या मतदारसंघांना मतदारांना वाऱ्यावर सोडायचं. म्हणून हे तीन मतदारसंघ आता मातोश्रीच्या नजरेसमोर आहे, जिथे आदित्य ठाकरेला लढवण्याचा ह्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे पक्ष आणि महायुतीवर टीका करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेंनी पहिला आदित्य ठाकरेला वरळीमध्ये निवडून आणायचं मी चॅलेंज करतो. खरंच बाळासाहेबांचा नातू असेल ना तर तो निवडून उभा राहील वरळीमध्ये आणि निवडून येईल, मी चॅलेंज करतो त्याला.
सर.
लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात इंडी ब्लॉक असो किंवा महाविकास आघाडीचे सगळ्याच नेते मंडळींनी ओरड घातली, अपप्रचार केला की संविधान धोक्यामध्ये आहे.
भीती बसवली. पण आजच सकाळी वाचण्यात आलेलं आहे की उबाठाचे खास खासदार संजय जाधवजींनी खुल्या मनाने स्वीकारलेलं आहे की मला मराठा आणि दलित मतांपेक्षा मुस्लिम मतांमुळे आम्ही निवडून आलेलो आहे. मला प्रश्न असा उबाठाच्या प्रमुखांना विचारायचा आहे की तुम्ही संविधान वाचवण्यासाठी तुम्ही लढलात की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करण्यासाठी लढलात? कारण का तुमच्या खासदारांची अगर अशी भूमिका असेल की त्यांना मराठा समाज आणि दलित समाजाची मतच नको असतील, त्यांचं महत्त्व त्यांना कमी करायचं असेल, तर नेमकं संविधान वाचवण्याची जी ओरड तुम्ही लोकांनी केली ती कशासाठी केली? ते ओरड घालायची संविधान वाचवण्याची आणि खरा हेतू खरा हेतू आणि खरा अजेंडा हे शरिया कायदा लागू करणं हाच तुमचा होता का? ह्याचा प्रश्न उद्धव ठाकरेंनी ह्या निमित्ताने आम्हाला द्या, ह्याच्या प्रश्नाचं उत्तर ह्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी आम्हाला द्यावं, संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. येणाऱ्या दिवसामध्ये अगर उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या स्मारकाच्या अगोदर तुम्ही टिपू सुलतान किंवा औरंगजेबाचं स्मारक महाराष्ट्रामध्ये बनवा अशी मागणी अगर केली तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. कारण का ज्या मतदानाच्या ज्यांच्या मतदानावर हा जनाब उद्धव ठाकरेचे खासदार निवडून आलेले आहेत ते काय महाराष्ट्रामध्ये जो काय धिंगाणा घालायला सुरुवात केलेला आहे, उबाठाच्या आणि उद्धव ठाकरेंच्या खासदारांच्या मिरवणुकीमध्ये भगवा गुलाल उधळला जात नाहीये, हिरवा गुलाल उधळला जातोय. हिरवा म्हणजे हा जो काय शरिया लागू करण्याचा, शरिया कायदा लागू करण्याचा जो कार्यक्रम सगळीकडे सुरू झालेला आहे याला उद्धव ठाकरेचा पाठिंबा आहे का? त्र्याण्णवच्या दंगलीनंतर मुंबईतल्या हिंदूंना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी वाचवलं. चुकून परत कधी मुंबईमध्ये अशा पद्धतीची दंगल झाली तर मग उद्धव ठाकरे हिंदू समाजाच्या बाजूने उभे राहतील का? हा प्रश्न जरा ह्या निमित्ताने सांगितला पाहिजे. कारण का आज सकाळी मोठा संजय राजाराम राऊत मुस्लिम समाज कसे ह्या देशाचे भाग आहेत, त्यांची बाजू का घेतली पाहिजे याची तावातावानी समर्थन करत होते. पण मी संजय राजाराम राऊतांना सांगेन, मुस्लिम समाजाबरोबर हिंदू पण या देशामध्ये राहतात, या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि संविधानालाच अगर तुम्हाला बाजूला करून शरिया कायदा लागू होय करायचा असेल तर आम्हाला मग तिसरा डोळा उघडायला लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा.
देवेंद्र फडणवीस यांनी जी काही भूमिका मांडली आहे, त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर पडून पक्षासाठी काम करायचं असं त्यांनी म्हटलंय. भाजपच्या नेत्यांच्यावर प्रतिक्रिया येत आहेत, तुम्हाला काय वाटतं?
एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस जी हे आमच्या महाराष्ट्र भाजपचा कणा आहे, त्यांच्याशिवाय महाराष्ट्र भाजप हे कुठल्याही निवडणुकीच्या समोर जाऊ शकत नाही. शेवटी देवेंद्र फडणवीसजींच्या मार्गदर्शनामुळेच आणि एकंदरीत त्यांच्या सगळ्याच एकंदरीत प्रयत्नामुळेच आज भारतीय जनता पक्ष आज सत महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे. म्हणून देवेंद्रजींची गरज हे आमच्यासारख्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीच्या बद्दल आदरणीय देवेंद्र फडणवीसजी विचार करतील करतील आणि योग्य तोच निर्णय घेतील आणि तो जो काही निर्णय ते घेतील आम्ही निस्वार्थी पद्धतीने कुठल्याही बिनशर्त पद्धतीने त्यांच्या बरोबर आहोत.
ती मजबूत करू. मात्र शिंदे गटाचे पाच ते सहा आमदार आहेत, ते ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत अशी एक माहिती जी आहे ती समोर येते.
तुम्हाला काय म्हणजे त्याची पुरावा काय आहे? अहो, ठाकरे गटातले उर्वरित आमदार आमच्या संपर्कात आहेत, त्यांना आता विधानसभे म्हणजे या अधिवेशनाच्या अगोदर कसे फटाके फुटतात ते बघा, कारण का त्यांना माहित आहे त्यांचा मूळ मतदारच हललेला आहे. म्हणून तुम्ही आमचे आमदार तिथे जाण्याचं लांब राहील, त्यांचे आमदार कसे आमच्या गाड्यामध्ये तुम्हाला लवकरच दिसतील ह्याबद्दल तुम्ही जरा विचार करा आणि breaking news ची काळजी घ्या.
सर, राज ठाकरे आणि मनसे लोकसभेच्या वेळी तुमच्या सोबत आले होते.
दोन हजार चारच्या
आता देखील त्यांनी एक निर्णायक निर्णय घेतलेला आहे. त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे अभिजित पानसेंनी.
राजसाहेबांचे या निमित्ताने आम्ही आभार मानतो, कारण का महायुतीचा धर्म हा राजसाहेबांनी पाळला, ह्यासाठी आम्ही महायुतीचे सगळेच कार्यकर्ते त्यांचे आभार मानतो. आणि योग्य वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारासाठी पण आम्ही दिवस रात्र काम करू, हे मी आम्ही त्यांना विश्वास देतो.
राणेसाहेब, भंडारा गोंदिया लोकसभा मतदान क्षेत्रामध्ये तिथले राज्यसभा आमदार होते, राज्यसभा खासदार होते. त्यांनी एका विद्यमान खासदारांना असा इशारा दिला होता की तुम्ही जरी निवडून आलात पण मंत्री मी बनणार. तशीच परिस्थिती आता बीडमध्ये पाहायला मिळते. पंकजा मुंडेंना दिल्लीला बोलावणं आलेलं आहे. अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे की त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते.
बघा, हे सगळे विषय वरिष्ठ पातळीचे आहेत. कोणाला मंत्री बनवणं, कोणाला राज्यसभा खासदार बनवणं, ह्या गोष् ह्या गोष्टी मी तुम्हाला नरिमन पॉईंटमध्ये बसून सांगू शकत नाही.
गेल्या दोन दिवस
देशाचे निकाल लागल्यानंतर खरं तर संजय राऊत रोज टीका करतायत आणि थेट ते पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्ला चढवत आहेत.
नाही, शेवटी स्वतःच्या मालकाची जी काय अवस्था झाली आहे ही बघायची नाही, स्वतःच्या घराला आग लागलेली आहे ही बघायची नाही. उद्धव ठाकरेच्या मुंबईतल्या खासदारांना मराठी माणसाचं आणि कोकणातल्या, खासियत कोकणातल्या माणसाचे मतदान मिळालं नाही, हे मी तुम्हाला खात्रीलायक आणि विश्वासाने सांगतो. मुस्लिम बाहुल मतदारसंघ सोडले असते तर उद्धव ठाकरेचे सगळे आमदार खासदार आपटले असते. मुंबईतला राहणारा कोकणातला मतदार हा त्यांच्या मूळ गावात जाऊन बसलेला, कारण त्याला उद्धव ठाकरेला मतदान करायचं नव्हतं. सगळेचे सगळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये होते. म्हणून पहिलं स्वतः परीक्षेमध्ये जे तुम्ही नापास झालेले आहेत त्याचं आत्मचिंतन करा, त्याची चिंता करा. कारण का काँग्रेसने ज्या दिवशी डोक्यावरून हात काढून घेतला, तुम्ही अगर टिपू सुलतान आणि औरंगजेबचं अगर नाव घेतलं नाही यापुढे तर तुमची काय अवस्था होईल याबद्दल तुम्ही फक्त विचार करा. म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेतृत्वावर, आमच्या देवेंद्रजींवर टीका करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा आता अधिकृत धर्मांतर करण्याची वेळ आलेली आहे, सुनता करून त्याच्याबद्दल काळजी घे.
थेट आरोप केलाय की किरण सामंत हे उबाठाच्या नेत्यांशी निवडणुकीच्या काळात भेटले होते.
मी तुम्हाला परत सांगितलं, आम्हाला जे बोलायचं होतं आम्ही बोललो, त्याची दखल पक्षश्रेष्ठींनी घेतलेली आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचा आवाज म्हणून पक्षश्रेष्ठींकडे पोहोचवलेला आहे आणि तर त्याबद्दल दखल घेतल्यानंतर याबद्दल आता बोल बोलणं उचित नाही. पक्ष आणि महायुतीवर टीका करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेंनी पहिला आदित्य ठाकरेला वरळीमध्ये निवडून आणायचं मी चॅलेंज करतो. खरंच बाळासाहेबांचा नातू असेल ना तर तो निवडून उभा राहील वरळीमध्ये आणि निवडून येईल, मी चॅलेंज करतो त्याला.
सर अ,
जे महाशय आहेत त्यांनी पण तुमच्यावरती टीका केली आहे. एकनाथ शिंदेमुळे नारायण राणेंना लोकसभेचं तिकीट, राणे बंधूंनी सांभाळून बोलावं.
बघा, गोगावलेजींना पूर्ण परिस्थिती माहीत नाही, कारण का ते रायगडमध्ये व्यस्त होते. त्यांच्याशी पण आम्ही बोलू. शेवटी युती मजबूत करणं, महायुती मजबूत करणं हे आमचा हेतू आहे. पण महायुतीमध्ये राहून अगर कोण उबाठाला मदत करत असेल तर ते महायुतीसाठी चांगलं नाही. आणि म्हणून योग्य वेळी आम्ही गोगावलेजींशी बोलू आणि त्यांचं मतपरिवर्तन आणि त्यांना सत्यता सांगू. फक्त महायुती म्हणून आम्हाला कुठेही गालबोट लावायचं नाही. महायुती म्हणून आम्ही ताकदीने महाराष्ट्राच्या विधानसभा लढवणार आहोत, जिंकणार आहोत. कोकण पदवीधर आहे, मुंबई पदवीधर आहे, सगळे हे निवडणूक आहे. महायुती म्हणून आम्ही लढू.
माजी खासदार
म्हणून गोगावल्यांच्या मनामध्ये काही किंतु परंतु असेल ते दूर करू.
माजी
की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीच्या वेळेस आता चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार आता सोबत असतील, मग कालांतराने काही दिवसांनी ते आमच्याकडे येऊ शकतात.
तू नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंची चिंता करायची सोड. पहिलं काँग्रेस आणि राज उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार गट हे तुम्हाला किती दिवस बरोबर घेतील, ठेवतील? कारण का आता उबाठा हे काँग्रेसची टेस्ट ट्यूब बेबी झालेली आहे. काँग्रेसच्या शिवाय उबाठा जिवंत पण राहू शकत नाही महाराष्ट्रामध्ये, अशी अवस्था आहे. म्हणून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारजींची चिंता सोड, ते काय मोदीजींची साथ सोडत नाही. फक्त तुला काँग्रेस जण किती महिने तुम्हाला कमरेवर घेऊन फिरवतात ह्याची चिंता कर.
उदय सामंत म्हणतात की आम्ही लोकसभेमध्ये तुमचं प्रामाणिकपणे काम केलंय, त्यामुळे मला किंवा आम्हाला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही.
भाजपचे.
आम्हाला उदय सामंतांबद्दल काही तक्रार नाही. उदय सामंतांनी काय काम केलं हे मी स्वतःच्या नजरेने पाहिलेलं आहे, म्हणून त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे आम्ही यो पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेले आहेत. आता योग्य वेळी त्याच्याबद्दलची चर्चा करू.
भरत भाऊ, माजी खासदार निलेश राणे यांनी आरोप केला होता की किरण सामंत निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना भेटले, काय सत्यता एकंदरीत?
एक लक्षात घ्या, सन्मान्य निलेशजी असतील किंवा मी स्वतः असेल, प्रमोद जठारजी असतील, आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना, मनातली चीड ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवलेली आहे. ही भावना निलेश राणेंची नाही, ही भावना नितेश राणेंची नाही, ही भावना प्रमोद जठारांची वैयक्तिक नाही, पण भारतीय जनता पक्षाचा जो रत्नागिरीचा आमचा कार्यकर्ता आहे त्याची भावना कधीतरी पक्षात नेतृत्वापर्यंत पोहोचावी, प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोहोचावी, हा आमचा जो प्रयत्न होता त्याची दखल घेतली गेलेली आहे. आणि योग्य वेळी ह्याचा निर्णय किंवा ह्याच्या बाबतीची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि आमचे वरिष्ठ लोक मांडतील एवढं तुम्हाला सांगतो.